महाराष्ट्राच्या शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच एआयचा वापर झपाट्याने वाढत असून राज्य सरकार आणि कृषी विज्ञान केंद्र यांचा या दिशेनं ठोस पुढाकार आहे. अमेरिकेनंतर भारतात महाराष्ट्र पहिलं राज्य आहे जिथे एआयच्या आधारे शेती सुधारण्याचे प्रयोग प्रत्यक्ष अंमलात आणले जात आहेत. मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त सहयोगातून या प्रकल्पाची अंमलबजावणी होत असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हवामान बदल, कीड नियंत्रण, माती परीक्षण, खत व्यवस्थापन आणि पीक उत्पादनाच्या अचूक अंदाजासाठी एआय अत्यंत उपयुक्त ठरत आहे. पारंपरिक शेती पद्धतीत बदल करत आधुनिक तंत्रज्ञानाशी सांगड घालणं ही काळाची गरज असून त्यातून उत्पादन क्षमतेत लक्षणीय वाढ साधता येईल. एआय मदतीनं शेतकरी अधिक शास्त्रशुद्ध आणि निर्णयक्षम शेती करू लागतील, असा विश्वास कृषी विज्ञान केंद्राचे विशेषज्ञ संतोष करंजे यांनी व्यक्त केला. शरद सहकारी साखर कारखाना व शरद कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं एआय तंत्रज्ञानावर आधारित ऊस पीक परिसंवाद जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे संपन्न झाला. यावेळी करंजे बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक सुभाषसिंह राजपूत यांनी केलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपल्या भाषणात गेल्या 25 वर्षापासून सुरू असलेल्या सहकारी साखर कारखान्याच्या संघर्षमय वाटचालीवर प्रकाश टाकला. यावेळी वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर समाधान सुरवाशे, कृषी अधिकारी चंद्रकांत जांगडे, कारखान्याचे व्हाईस चेअरमन थबा कांबळे, अमरसिंह पाटील, विजय देसाई, संचालक लक्षण चौगुले, कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी BA Awati, प्रभारी कार्यकारी संचालक MM Pattankule, Ranjit Patil यांच्यासह कारखान्याचे सर्व संचालक, सभासद, शरद कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी व शिरूर हातकणंगले तालुक्यातील शेतकरी व बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.